हाय मोहन, गुड मॉर्निंग. कसं आहे? बोला. काय चाललंय ताई? अरे जेवण बनवते. कसं आहेस तू? बऱ्याच दिवसांनी आज. Hello Kalyan, hi, good morning. उपवास नाही का? नाही रे बाबा, फक्त श्रावण पाळलाय, पण उपवास वगैरे नाही आहे का? तुझा आहे का आज उपवास?
हो, माझा आहे उपवास. तुला बरं नाही का? हां, जरा काय नाही, खूप जागरण झालं आहे. तनिष झोपला 8:30 वाजता, त्यानंतर पण झोपायला काय मिळालं नाही, सो जागरण झालं. हाय विनय, हाय. हो, माझा आहे उपवास. ओके मोहन, घरी सर्व कसे आहेत? विनय, झाला नाश्ता वगैरे? Good morning Vinay. काय मटकी खाल्ली बाबा मी. हा का मटकीची भाजी? नाही, अजून काही नाही खाल्लं. काय बनवायला मिळालं तर बनवते. आता तर चपात्या बनवते. तुझा झाला नाश्ता? तुझा झाला का नाश्ता कल्याण गायकवाड? आज काय केलं? काय नाही रे, सुरुवात चालली आता. काय जरा जागरण जागरण चालली. गायकवाड, झाला नाश्ता?
गायकवाड सरकार, हा त्याने सरकार नाव ठेवलं आहे. मी अजून आंघोळ केली नाही. रात्री झोपली का नाही? रात्री 1 वाजता तनिष झोपला. त्यानंतर तो मध्ये मध्ये उठतोय, मध्येच युवराजचं मध्येच कान दुखायला लागला. तो 2:30-3ला उठला. मग त्याचं ते औषध शोधत होते इयर ड्रॉप्सचं. अशीच रात्र गेली सगळी. त्यानंतर सकाळी झोपेन तर ते पण नाही. तनिष 6 वाजताच उठलाय, 6 काय 5:30लाच उठलाय तो, डायरेक्ट झोपलाय 8:30ला. ताप बरा झाला, परत त्याला सर्दीमुळे कान दुखायला लागला. रात्री झोप नाही झोपली ते विचार कर. नाही रे बाबा. आणि या सगळ्या चक्करमध्ये ना मी कुठे काय ठेवते ते माझ्या लक्षात राहत नाही आहे. हां, तन्या नाही रे, युवराज युवराज. आणि या सगळ्या चक्करमध्ये मी कुठे काय ठेवते हे माझ्याच लक्षात राहत नाही आहे. मी चार्जर तर पुन्हा घेतला नवीन फास्ट, पण त्याचं जे अगोदरच्या चार्जरचं कॉर्ड होतं ते कुठे मिळतच नाही आहे. मग अर्धा तास झाला मी तेच शोधत होते तो झोपल्यानंतर. असं वाटते डोकंच काम नाही करत. युवराजला ताप येत होता रे परवा अचानक. बड्डेच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याला ताप आला, ह्याच्या तनिषच्या बड्डेच्या दुसऱ्या दिवशी. तापासाठी मी काल डॉक्टरकडे पण जाऊन आले ना, म्हणून तर मी काल जास्त बोलली नाही लाईव्हला. आणि कालपासून परत सर्दी झाली. मग रात्री ताप बीप काय नव्हता पूर्ण दिवस. रात्री अचानक 2:30 वाजता कान दुखायला लागला, रडत होता रात्री उठून. मग त्याला आधी पेन रिलीफ याचं फिवरचं औषध दिलं, त्याने पण बरं वाटे ना, म्हणून मग ते इयर ड्रॉप शोधले रात्री 3 वाजता उठून. कारण काही गरज नाही पडत तर कुठे ठेवते काय सांगते काय असं होते सगळं. सगळी औषधं होती जागेवर, फक्त इयर ड्रॉप्स जे पाहिजे तेच मिळत नव्हतं. जेवण तयार केले आता. हां, अरे वा. त्यात मग काय सकाळची झोप पण नाही मिळत मग एकदम. आता मी केलं पण नसतं लाईव्ह चालू, पण तसं पण कामातच आहे तर केलं. हां, वातावरण चेंज झालं आहे ना, कधी ऊन कधी पाऊस, तेच असतं. श्रावण महिन्यामध्ये खूप जपावं लागतं तब्येतीला. तरी गेलाय तो शाळेमध्ये, मी पाठवणार नव्हते पण तरी त्याला बरं होतं सकाळी, मग गेला.
होईल कमी, नका टेन्शन घेऊ. हां, तेच तर 2-3 दिवस असेच जाते रे विनय, त्याला बरं नाही आहे. हा ह्याच्यामुळे जागरण, परत कामं होत नाही आहेत. 5ला उठून सुद्धा अजून मी काही खाल्लं नाही, फक्त चहा प्यायले. अजून 2 दिवस राहणार आहे त्याच्या. हा तिकडे तब्येत बरी नाही तर बरं वाटलं पाठवू नको. बघू आता आज आल्यानंतर कळेल. त्यात आणखीन हे काय, हे चार्जर मागवला एवढं महागातला, त्याच्यासोबत कॉर्डच नाही दिली एक. काय मूर्खाचा बाजार आहे बाबा. कॉर्ड आता वेगळं आपल्याकडची वापरायची का? आता हा 33 वॅटचा आहे, तो 22चा होता, त्याच्यामुळे त्याचं इतकं स्लो चार्ज स्लो चार्ज होत होतं. भूक लागली. हां, मग आंघोळ कर आधी. तब्येत बरी नाही, बरोबर आहे. शाळेत गेला तर सर्वांसोबत खेळून बोलून थोडं हलकं वाटेल. घरी राहिलं तर काय करणार माहिती आहे का विनय? टीव्हीच बघत बसणार माहिती आहे का, म्हणून पाठवावं लागतं. घरी बसून तो झोपणार नाही, आराम नाही करणार, तो टीव्ही बघत बसणार. अरे नाही, मागवायच्याच वेळेस म्हणजे तोच होता अवेलेबल ना ऑनलाईन. बाकी सगळं आपण हे पण बघतो ना, रिव्ह्यू पण बघतो ना, चांगलं पण असलं पाहिजे. पण जर आहे एक्सपेन्सिव्ह तर कॉर्ड असली पाहिजे ना त्यासोबत. मला कुठे जायला मिळत नाही ना, मग काय दुकानातून घेणं, कसं घेणार? मटण, शेपूची भाजी, वांगी भाजी. हां, अरे वा, इतकं सारं मस्त मस्त. मजा आहे बाबा गायकवाडची बहिणीकडे गेल्यावर.
बहीण खूपच सेवा करते. TV समोर सर्व तब्येत ठीक. हा हो, त्याचा कुठे श्रावण आहे अरे विनय, तो खातोय सगळं मटन बिटन. निदान म्हटलं चपात्या तरी करून घेते मग. ए हॅलो सचिन, हाय. काय झालंय? काय झालंय? काय माहिती काय झालंय. ब्लॅक दिसते पूर्ण स्क्रीन. एवढं का चिडचिड काय? कोण मी का? हा. काही नाही, असंच. आता हे काय केलंस काय माहिती, ब्लॅक झाली स्क्रीन, बंद करून करावं लागेल.
स्क्रीन ब्लॅक झाली कसं काय काय माहिती. ऐकायला काय कल्याण, काय विषय झालाय ग? काय नाही. अरे काय नाही, गॅस ऑफिसमधून फोन होता. काय ते येते का ऐक, मग कर मग वेळ 21 मिनिटच झालेत. हां, करते करते थांब.